बांधकाम व्यवसाय व सामाजिक क्षेत्रात यशस्वीपणे कारकीर्द गाजवल्यानंतर उषा काकडे यांनी चित्रपट निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलं आहे. त्यांच्या उषा काकडे प्रोडक्शनच्या अप्रतिम लोगोचे अनावरण प्रसिद्ध निर्माता दिग्दर्शक करण जोहर व फॅशन डिझायनर मनीष मल्होत्रा यांच्या हस्ते झाले. या दोघांच्या हस्ते उषा काकडे प्रोडक्शन निर्मित Vicky the Fool of Love या पहिल्या मराठी चित्रपटाची घोषणाही दोघांच्या हस्ते क्लॅपिंग करून झाली. मुंबईतील ताज लँड्स एंड इथे सोमवारी झालेल्या या तारांकित सोहळ्यावेळी राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे, अभिनेत्री ईशा कोप्पीकर, सोनाली कुलकर्णी, रिंकू राजगुरू, स्मिता गोंदकर, तनिषा मुखर्जी, गौहर खान, कोरिओग्राफर लक्ष्मी नारायण त्रिपाठी, अभिनेता अभिजित खणकेकर, उद्योजक संजय काकडे, निर्माती उषा काकडे, विकी चित्रपटाचे दिग्दर्शक तेजपाल वाघ, कलाकार हेमल इंगळे व अभिनेता सुमेध मुदगलकर, अशोक पंडित यांच्यासह हिंदी मराठी चित्रपट सृष्टीतील दिग्गजांची उपस्थिती होती.
मंच पे खड़ा हूं to launch a powerful production house, Usha Kakade Productions, and I just saw such immense talent on stage जो आज सेल्फी खींच रहे हैं अपने एक दूसरे का, very lovely. <laughs> To the launch of Vicky. Vicky already बहुत ही लकी टाइटल है, इसका डोनर भी बन चुका है, अभी अभी फुल ऑफ लव भी आएगा. विकी कौशल बहुत बड़े स्टार है, तो ये बहुत लकी टाइटल चुना है आपने. uh, बहुत बहुत बधाई हो to Sumedh and Hemal and to Tejpal. बहुत दिल से मेरी चाह है कि आपकी पिक्चर बहुत बड़ी हिट हो, वरना सारी जो है वो वो फॉल्ट और ब्लेम मुझ पे आ जाएगा कि मैं आया वहाँ पर शॉट पे, उसके बाद मैं अपना लक यहाँ आपको नहीं दे पाया. तो बाकी मैं दिल से चाहता हूँ कि आपकी पिक्चर बहुत बड़ी हिट हो, ब्लॉकबस्टर हो, और उसमें से प्रॉफिट अगर आप मुझे थोड़ा दे दें तो मैं बहुत खुश हो जाऊंगा. जब आप बहुत सारे पैसे कमाएंगे तब मैं आप पहुंच जाऊंगा, क्योंकि वैसे पैसों की कभी you know कमी नहीं होनी चाहिए. You know.
मला चार पाच वर्षापूर्वीच चार पाच वर्षापूर्वीच मला ही कल्पना डोक्यात आली होती, परंतु मी खूप सर्च केला याचा. कन्स्ट्रक्शनमध्ये तर मी अठरा एकोणीस वर्ष काम करत आहेच आहे, परंतु ते करता करता मी अम, असा विचार केला की हे करत असताना मी सगळ्या सेलिब्रिटींमध्ये जात होते, उठत होते, बसत होते. मग मी प्रत्येकाचे निर्णय घेतले. करण सरांचा घेतला, मनीष सरांचा घेतला आणि मग ते मला म्हणाले, बिंदास, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही करा. आता सेवन चित्रपट आपले पुढे येत आहेत आणि पहिला हा विकी ऑफ the love हा पिक्चर आपला फर्स्ट I think five मंथ्समध्ये release होऊन जाईल.
येणाऱ्या चित्रपटाबद्दल काय सांगाल?
ती उत्सुकता तुम्हाला.